आज आहे पौष महिन्यातला चौथा रविवार आणि तुम्हाला तर माहितीच आहे पौष महिन्यातल्या रविवारच्या दिवशी सूर्यनारायणाची पूजा केली जाते. म्हणूनच आज व्लॉगच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सगळ्यांना सूर्यनारायणाचं दर्शन घडवून देत आहे. तर सकाळची सुरुवात कशी देवपूजेने छान होते तेव्हा आपल्या दिवसाचा सुरुवात दिवसाची सुरुवातसुद्धा चांगली होते आणि सायंकाळीसुद्धा जेव्हा देवाला दिवाबत्ती लावतो तेव्हा दिवसाचा शेवटसुद्धा चांगला होतो आणि आपला दिवस सफल झाल्याचं आपल्याला फील होतं. म्हणूनच आज मग सकाळची देवपूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर मग बाहेरच सूर्यनारायणाची पूजा मांडली. तर साधी भोळी आपली पूजा जसं होईल तसं मी सूर्यनारायण भगवानची इथं बाहेर मांडलेली आहेत. आणि तुम्हाला मी मागच्या वेळी सांगितलंच होतं की सूर्यनारायणाची पूजा ही बाहेरच सूर्यप्रकाशाच्या उजेडात म्हणजे सूर्यप्रकाशात मांडावी लागते, म्हणून मी तुळशीच्या बाजूला माझ्या पुढच्या अंगणात मांडलेली आहे. आणि माझ्या घरामध्ये ना सकाळचा सूर्यप्रकाश, पहिली सूर्याची किरणं माझ्या किचनच्या खिडकीतून अगदी घरात देवघरावरतीच येतात, त्याच्यामुळं घरात खूप छान प्रसन्न वाटतं. म्हणूनच मी दिवस उगवायच्या अगोदर पुढचं अंगण झाडून धुवून घेत असते, म्हणजे कसं अगदी प्रसन्न वाटतं आणि घरात पण खूप छान असं पॉझिटिव्हिटी राहते. आणि माझ्या घराचा हाच प्लस पॉईंट आहे की एकदम उगवता सूर्य माझ्या पूर्ण घरात येतो. चला तर आता दुपारचे बारा वाजलेले, पूजा झाली सकाळची, घरातली कामं पण सगळी आवरून झाली आणि सुट्टी जरी असली तरी आज जरा लवकरच उठले होते म्हणून सगळं वेळेत झालं. आणि माऊ आली होती आज कहाणी वाचायला, ते काही व्लॉगमध्ये मी शूट केलं नाही कारण माऊच्या माऊच्या भाचीचा जो हजबंड आहेत ना ते एक्सपायर झालेले आहेत आणि त्यांना गावाला जायचे, त्याच्यामुळे मग तेच बरोबर वाटत नाही व्लॉग वगैरे शूट करणं, म्हणून मी काय व्लॉग शूट केलं नाही. तर यावेळेस माऊ संक्रांतीला पण नसणार आहे, तर यावेळेस मकर संक्रांतीला मीच एकटी आहे. तर बघू आता कसं काय होतंय ते, कारण इकडे मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायण पण असते, त्याच्यामुळे सगळे आपल्या आपल्या टेरेसवरती असतात, खाली कोणीच नसतं. म्हणून मग संक्रांतीला तेवढं काय नसतं, हळदी कुंकूलाच करते मी जास्त, बायका वगैरे बोलून करून घेते. तर चला मग आता भूक लागलेली, एक वाजत एक वाजलेले आहेत आणि मला भूक लागली. तर आता बनवली मी साबुदाण्याची खीर बनवली, कारण आरूला आवडते साबुदाण्याची खीर, म्हणून म्हटलं चला मग ती ती पण खाईल आणि मी पण खाईल, थोडंसं वेगळं होईल. आणि चनवट्यावर बघू शकता तुम्ही पसारा, असं वरून शूट घ्यावं लागतं तेव्हा व्यवस्थित येतं, असं खालून घेतलं की असं पांढरं पांढरं दिसतं. तर हे बघा ह्याच्यात मी भाजून घेतलेले काजू बदामचे पावडर, खारीक खोबरं आणि खसखस टाकून घेतलेले. थंडी तर संपत आली पण म्हणजे थंडी वाढली आता, आणि जेव्हा मी मेथीचे लाडू बनवले होते खारीक खोबऱ्याचे त्यावेळेस थंडी काय तेवढी जास्त नव्हती, म्हणून मग आता वाटते की अजून एकदा खाऊन घ्यावेत म्हणून इथं खसखस भाजून घेतलेली. हे हा डिंक आहे, याला बारीक करून घ्यायचे आणि ही मेथीची पावडर आहे, मेथी दाण्याची पावडर, याला दुधात भिजवून घेतलेली आहे. आता याला तुपात चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे कडू लागत नाही. आणि पीठ पण भाजायचं बाकी अजून, ह्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं असतं भाजून, उड उडदाच्या डाळीचं पीठ आणि गव्हाचं पीठ. आणि ही खीर आपली रेडी येते. थोडंसं डिंक टाकलाय आरूने, आता आरूला थोडीशी ठेवते आणि मी थोडीशी खाऊन घेते. उपवास तर मी संध्याकाळीच सोडणार आहे. काय झालं ना, मी यावर्षी लाडू जरा लवकरच बनवले होते आणि तेव्हा थंडी पण नव्हती तेवढी, आणि नंतर मग लाडू म्हणजे तसं तर यांना तेवढा काही इंटरेस्ट नाही या लाडूमध्ये, थंडीच्या पण असतात, शरीराला चांगले असतात, मुलांना पण सवय लागेल खायची म्हणून मी बनवते. आणि इकडनं तिकडनं वानवळा पण येतच असतं, म्हणजे कोणी बनवलं की इकडचे म्हणजे शेजारी पाजारी किंवा इकडच्या मम्मीच्या मैत्रिणी वगैरे आणून देतात बनवले की दोन दोन, तर मग त्यांना पण रिटर्न करणं गरजेचं असतं ना, म्हणून मग बनवायला घेतले लाडू. म्हटलं चला आपले तर लवकरच संपून गेले, आपण कोणाला दिले पण नाही, द्यायचे बाकी होते, म्हणूनच खरं तर लाडू बनवले. आणि यांना पण खायचे राहून गेले होते, यांनी परत संपत आल्यावर त्यांना खायची इच्छा झाली, म्हणून मग म्हटलं चला परत एकदा बनवावेत. सायंकाळ झाली की थोडं हलकं आपलं वरणं वरणं फ्रेश होऊन घेतलं, कारण मग जरा बरं वाटतं, आळस निघून जातो. आणि तुम्हाला माहिती आहे का, आपण आम्ही लहानपणी आपण जसा तो गंधाची बॉटल होती ना, ती गंध लावायचो ना, तो गंध मी अजून पण लावते. मला का काय माहिती टिकलीपेक्षा जास्त हाच गंध जास्त आवडतो आणि आव लावायला छान वाटतं. मी लावून घेते अजून, माझ्यासाठी आणूनच ठेवलेला आहे. बघता बघता स्वयंपाकाची वेळ झाली, <clears throat> मग म्हटलं चला पटकन आता स्वयंपाक करून घ्यावा. आणि आज बनवते चना दुधीची भाजी. लगेचच पीठ वगैरे पण तिंबून घेतलं, कारण कसं होतं परत संध्याकाळी पण सगळं लवकर आवरलं गेलं ना तर लवकर झोपण्यात येतं आणि थोडासा आपल्याला पण वेळ भेटतो मुलांबरोबर यांच्याबरोबर थोडंसं बोलण्या बसण्यामध्ये, नाहीतर स्वयंपाक आणि कामातच पूर्ण वेळ जातो. म्हणून सकाळचं काम लवकर आटपायचं आणि संध्याकाळचा स्वयंपाकसुद्धा लवकरच चालू करायचा, म्हणजे थोडासा वेळ सगळ्यांनाच देता येतो आपल्याला.
चला मग आता स्वयंपाकाची तयारी चालूच आहे. तर चना दुधीची भाजी, गुजराती रेसिपी चना दुधीची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगते, आज डिटेलमध्ये दाखवते. ह्याच्या अगोदर मी व्लॉगमध्ये खूप वेळा सांगितलं की चना दुधीची भाजी बनवते, चना दुधीची भाजी बनवते. आज डिटेलमध्ये सांगते की चना दुधीची भाजी कशी बनवायची.
तर इथं दुधी दुधी म्हणजे आपला दुधी भोपळा बारीक बारीक कट करून घेतला, त्यातमध्ये चणाची डाळ आणि दुधी भोपळा तीन तीन शिट्ट्या करून घेतल्या, व्यवस्थित शिजवून घेतलं. त्याच्यानंतर इथं बघू शकता कांदा टोमॅटो घेतलेले मी आणि अद्रक आणि लसूण घेतले आणि कोथिंबीर घेतलेली. आता आपल्याला हे कांदे आणि हे टोमॅटो आहे ना याची पेस्ट करून घ्यायची, प्युरी करून घ्यायची. आणि हे अद्रक आणि हे लसूण आहे ना याला असं ह्या उकळीत टाकून कुटून घ्यायचं. तर आता बघा चणाची डाळ आणि दुधी छान शिजलेली आहे मस्त. आणि आपल्याला इथं टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही करून घ्यायची, कोथिंबीर आहे आणि इथं अद्रक लसूण आहे. अशी साधी सिंपलशी त्याला फोडणी द्यायची आहे. तर ते दाखवते मी तुम्हाला कसं. एवढंच की गुजराती असतात ना, म्हणजे गुजराती लोक ते साखर किंवा गूळ टाकतात या भाजीत, आपण नाही टाकायची कारण आपल्याला असं झणका लागतं सगळं खायला प्यायला. सगळ्यात आधी कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं, जिरी मोहरी टाकायची. म्हटलं तेल गरम होते तोपर्यंत हे टोमॅटो आणि कांदा बारीक करून घ्यावी, पेस्ट करून घ्यावी. तोपर्यंत तेल चांगलं गरम झालं, मोहरी तडतडली आणि त्याच्यानंतर लगेचच अद्रक लसूण टाकून दिला. अद्रक लसूण ना आता हे व्हिडिओ शूट करायच्या नादात बघू शकता तुम्ही जरा जास्तच लाल झाला, मग पटकन ही प्युरी टाकून दिली. त्याला थोडंसं परतून द्यायचं तसंच, म्हणजे त्याच्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि थोडंसं ब्राऊन कलर येतो तोपर्यंत तसंच तेलात परतून दिलं. तोपर्यंत छान अशी गावरान कोथिंबीर कधी नाही ती भेटली होती म्हणून मी कट करून घेतली. आणि कोथिंबीर फोडणीतच टाकत जाऊ, बरेच जण वरून टाकतात, फोडणीत टाकल्याने भाजीला एक वेगळीच टेस्ट येते छान.
चव लागते. तुम्ही टाकून बघा कधीतरी गावरान कोथिंबीर. त्याच्यानंतर आपण रेग्युलर जे मसाले टाकतो ना, धना पावडर, हळद पावडर, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर, हे मसाले मी अगोदरच काढून घेतले. आणि नंतर मग बघा किती छान परतलं गेलेले, हे ब्राऊन कलर झालेला आहे, गोल्डन ब्राऊन. त्याच्यानंतर हे मसाले टाकून घेतले, छान असं हलवून घेतलं आणि गॅस फुल केला, म्हणजे असं चर्र करणं असा तडका म्हणजे फोडणी बसेल तेव्हा भाजी एक छान वाटते, दिसते पण होते पण आणि फोडणी पण चांगली बसते. तर बघू शकता चना दुधीची भाजी फायनली अशी झालेली अशी दिसते. छान आहे की नाही भाजी? कधीतरी वेगळ्या पद्धतीने केले ना सगळ्यांनाच आवडायला लागते. आणि झालं, भाजी झाली. आता चपात्या लाटायच्या बाकीत आणि आता देवपूजा करायची, म्हणजे देवाला दिवा लावायची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला व्लॉगच्या सुरुवातीलाच मी सांगितलं की देवाला दिवा लावला सायंकाळच्या वेळी, तुळशीला दिवा लावला की दिवसाचा शेवट कसा छानपणे होतो आणि आपला दिवस सफल झाल्याचं फील होतं. म्हणूनच मग मी देवाला दिवा लावला, तुळशीतसुद्धा दिवा लावून दिला. आज हवा नाही आहे जास्त बाहेर म्हणून मग वरच्या ओट्यावरती छान दिवा राहतोय आणि तुळशीपुढं पण छान उजेड पडतो, म्हणून मी तिथंच तुळ दिवा लावून दिला. चला तर मग आजचा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला सुद्धा विसरू नका बरं का. चला तर मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.